काल संध्याकाळपासून मुखेड आणि मुखेड परिसरात दत्तवाडीवर अति जास्त प्रमाणे किंवा अतिवृष्टी सुद्धा म्हणू शकतो आपण, असा पाऊस झालेला आहे. सोयाबीन, मका सारख्या पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही काही ठिकाणी बघायला गेलं तर सोयाबीन नुसता शेंडा, झाडाचा शेंडपाला दिसतोय नुसता. मकाची मका ते पूर्ण झोपून गेलेली आहे मका. आपण बघू शकता नाल्याला इतका मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. आणि खालती नऊ दिवसांसाठी जो आपण नवरात्रीचा उत्सव साजरा करतो देवाचा, त्यासाठी सुद्धा महिलांना देव देवाची पूजा अर्चना करण्यासाठी सुद्धा जाता येत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी आहे, नाला ओव्हरफ्लो झालेला आहे. आणि अशा ठिकाणी आमच्या सर्व गावकऱ्यांची आणि परिसरातल्या लोकांची प्रशासनाला विनंती आहे की या झालेल्या पिकांच्या नुकसानावर आणि काही कालिदास सुपेकर म्हणा, बांदा सुपेकर म्हणा यांच्या घराचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
पाणी गेले.
याच्यावर पाणी गेलेले आहे.
दोन बोकडे वाहून गेले.
दोन बोकडे आणि शेळ्या पण बांदा सुपेकर यांच्या वाहून गेलेले आहे. आणि कालिदास सुपेकर यांच्या घराच्या मागून नाल्याचा जास्त प्रवाह असल्यामुळं माती जास्त खचत आहे. आमची प्रशासनाला सगळ्यात बंधूंतर्फे विनंती आहे की या गोष्टीची तात्काळ पाहणी करावी व दखल घ्यावी.